जसं भारत आपली जनगणना 10 वर्षाला करतो, तशा पद्धतीने जगाची लोकसंख्या सुद्धा संयुक्त राष्ट्र संघातर्फे मोजली जाते आणि या संबंधित माहिती पाहणार आहोत आणि भारताची लोकसंख्या सुद्धा सध्या किती माहिती करून घेऊया. तर बघा, हा अहवाल आहे जागतिक लोकसंख्या स्थिती अहवाल 2025. हा जो अहवाल आहे म्हणजे जगाच्या लोकसंख्येचा अहवाल, हा UNEFPA नावाची संघटना जाहीर करते. याचा अर्थ होतो संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधी. याची स्थापना 1969 ला झाली आणि मुख्यालय अमेरिकेतील न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. आणि या अहवालानुसारच, या संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधीनुसार भारताची लोकसंख्या एप्रिल 2025 मध्ये 146.39 कोटी एवढी आहे आणि जगामध्ये लोकसंख्येत भारत पहिल्या क्रमांकावर गेलेला आहे. त्याच पद्धतीने 2060 पर्यंत भारताची लोकसंख्या ही 170 कोटी एवढी होणार आहे असं सुद्धा या अहवालामध्ये सांगितलेलं आहे. 2011ला चीन जो आपल्या पुढे होता त्याची सध्या लोकसंख्या 141.61 कोटी असून चीनचा आता दुसरा नंबर लोकसंख्येच्या बाबतीमध्ये लागतो. प्रजनन दर जर सांगायचा झाला भारताचा, म्हणजे एका महिलेमागे सरासरी किती मुलं जन्माला घालतात, तर तो मात्र कमी झालेला आहे, 1.9 एवढा प्रजनन दर आहे. आणि भारताची जी गृह मंत्रालयाद्वारे जनगणना केली जाते ती जनगणना मार्च 2027 ला पूर्ण होणार आहे. आणि याच अहवालानुसार सरासरी जगातलं पुरुषांचं आयुर्मान हे 71 वर्ष आहे, म्हणजे 71 वर्ष पुरुष जगतात आणि 74 वर्ष या महिला जगत आहेत. धन्यवाद.